चला तर आज आपण बघूया sarav prashnsanch. मागील भरतीमध्ये जे विचारलेले आपले प्रश्न राहिलेले आहेत टक्केवारीवरचे, त्याचा पार्ट आपण दुसरा बघूया. ठीक आहे, चला तर आता बघा इथे काय दिलंय, एका परीक्षेत साठ टक्के विद्यार्थी गणितात उत्तीर्ण झाले. ठीक आहे, सत्तर टक्के विद्यार्थी बुद्धिमापन चाचणीत उत्तीर्ण झाले. ठीक आहे, उत्तीर्ण झाले दोन्ही विषयामध्ये, पण अठ्ठावीस टक्के विद्यार्थी हे दोन्ही विषयात अनुत्तीर्ण झाले. ठीक आहे, ह्या लक्ष शब्दाकडे लक्ष द्या. तर एकूण किती टक्के विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले असं विचारलंय. गणितात किती झाले आहेत तर साठ टक्के झालेत, पास पाच झाल्यात ना, उत्तीर्ण झालेत. सत्तर टक्के कशामध्ये, बुद्धिमापन चाचणीमध्ये किती झाले आहेत, सत्तर टक्के उत्तीर्ण झालेत, बरोबर आहे. दोन्ही विषयात गणित अधिक बुद्धिमत्ता ह्याच्यामध्ये किती दिलेत बघा, अठ्ठावीस टक्के काय दिलं आहे तर अनुत्तीर्ण झाले. म्हणजे अनुत्तीर्ण म्हणजे काय तर फेल झालेत, बरोबर आहे. इथे फेलच्या खालती लिहितो की अठ्ठावीस टक्के हे फेल झालेत. इथला काय दिलंय का, पासचं नाही दिलंय. आता आपल्याला काढायला काय सांगितलं त्याने, किती टक्के विद्यार्थी अनुत्तीर्ण झालाय म्हणजे फेल झालेत. आपल्याला फेलचंच काढायची आहे, तर आपण काय करायचं, पास आपल्या किती झाले तिकडे साठ पा साठ टक्के पास झालेत गणितामध्ये, बरोबर. म्हणजे पा फेल किती झाले असतील गणितामध्ये, साठ टक्के जर पास झाले आहेत तर फेल किती झाले असतील, चाळीस टक्के, बरोबर आहे. शंभर वजा चाळीस, शंभरच्या पटीत सत्तर जर पोरं पास झाली असतील तर शंभरच्या पटीत किती पोरं नापास झाले असतील तर तीस, बरोबर आहे ना. म्हणजे आता बघा फेल आपल्याला काढता येईल. तर बघा आता इथे कसं गणित आणि बुद्धिमत्तामध्ये अठ्ठावीस टक्के जे पा नापास झाले आहेत ते आपण इथे पण गणलेले आहेत ना. कोणीतरी एक तर गणितात किंवा बुद्धिमत्तामध्ये जो फेल आहे तो फेलच आहे, बरोबर आहे ना. एका विषयात कुठलाही फेल झाला तरी. मग आपण इथे काय करायचं आहे, आपण बघितलेलं आहे तशी गणितं, चाळीस अधिक तीस आणि वजा काय करायचे, दोन्ही विषयात नापास झालेले. करा किती होते, चाळीस अधिक तीस किती, सत्तर, सत्तर वजा अठ्ठावीस किती, सत्तर वजा अठ्ठावीस येणार तर बेचाळीस. किती झाले, तर हे बेचाळीस विद्यार्थी काय आहेत तर अनुत्तीर्ण आहेत किंवा फेल आहे, बरोबर आहे ना. बेचाळीस विद्यार्थी, बेचाळीस टक्के विद्यार्थी अनुत्तीर्ण आहेत आणि आपल्या काढायला पण तेच सांगितलं, अनुत्तीर्ण किती आहेत तर किती आहेत बेचाळीस टक्के. सोपं आहे. आणि मग तुम्ही पासचं काढू शकता. जर इथे तुम्हाला फेल भेटले बेचाळीस टक्के तर पास किती झाले असणार, त्याच्यावरचे पास, ठीक आहे, किती असणार आठ पन्नास, म्हणजे अठ्ठावन्न टक्के पास झाले असणार. हे असंही काढू शकता, फेलवरनं पाचचं काढू शकता, पासवरनं फेलचं काढू शकता. समजलं? चला आता इथे बघा पंधराशेचे सोळा टक्के काय विचारलं आहे तर पंधराशेचे सोळा टक्के, सोळा टक्के म्हणजे काय तर छे शंभर, बरोबर आहे, वजा चिन्ह दिलंय.
बाराशेचे तेरा टक्के, बाराशेचे चे म्हणजे गुणिले, समजलं, तेरा टक्के, टक्के म्हणजे छे शंभर, बरोबर आहे. काढूया आता, हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले. आता पंधरा आणि सोळा गुणा किती होते, पंधरा सक नव्वद, पंधरा एके पंधरा आणि नऊ चोवीस ना, दोनशे चाळीस वजा बारा आणि तेराला गुणा, बारा त्रिक छत्तीस, छत्तीस आणि तीन, बारा एके बारा आणि तीन पंधरा, तर एकशे दोनशे चाळीसमधून एकशे छप्पन वजा करा, किती येते, इथे किती येणार चव्वेचाळीस आणि चाळीस किती होणार, चौऱ्याऐंशी होणार. ठीक आहे, आहे उत्तर. चला आता इथे बघा काय विचार, सहा तास म्हणजे दिवसाचे सहा तास म्हणजे किती टक्के होय, दिवसाला तास किती असतात टोटल, चोवीस तासाचा दिवस असतो ना, म्हणजे काय झालं हे आपलं एकूण मूल्य झालं. आता मूल्य किती दिलं आहे सहा तास, टक्केवारी काढायची आहे, बरोबर ना, गुणिले शंभर करा, टक्केवारी काढायची म्हणजे किती होणार, साई चौक चोवीस म्हणजे किती होणार, चाराने इथे गेलं तर पंचवीसने जातो, म्हणजे किती तर पंचवीस टक्के. दिवसाचे सहा तास म्हणजे किती तर पंचवीस टक्के आहे आहे. चला पुढे, नऊशेचा शून्य पॉईंट एक टक्का किती असेल, नऊशे आहे आणि शून्य पॉईंट एक टक्का, टक्का म्हणजे काय तर छेद शंभर, काढा दोन शून्य, नवाने एकाला हे करा गुणा किती होते शून्य पॉईंट नऊ, सोपं आहे, आहे शून्य पॉईंट नऊ आहे. इथे शून्य आहे म्हणजे ह्याची काय किंमत असते का शून्याची इथे, तर नाही. चला आता साडेचारशेचे अठ्ठावीस टक्के, हे बघा हे कसा प्रश्न आहे ना, तर तुम्ही व्यवस्थित बघा, साडेचारशेचे म्हणजे म्हणजे गुणिले अठ्ठावीस टक्के, ठीक आहे, अधिक दोनशे ऐंशीचे पंचेचाळीस टक्के. आता इथे बघा व्यवस्थित बघा आपण कसं करतोय गणित, एक शून्य गेला, एक शून्य गेला, एक शून्य गेला, एक शून्य गेला, दोन्ही साईडला आला पंचेचाळीस गुणिले अठ्ठावीस आणि इथे गुणिले आला अठ्ठावीस गुणिले पंचेचाळीस, छेद दहा आहे ना दोघांच्या पण. मग आता इथे बघा कसं गणित करायचं, तरी तरी पण इथे तुम्ही दहा काढून टाका, दहा दोनने भाग देऊन टाका, किती होणार, किंवा पाचने द्या, पाच दुने दहा, पाच नव्वा पंचेचाळीस, दोनने दोन एके दोन, बेचोक आठ, ठीक आहे, इथे पण सेम येणार नऊ आणि ते चौदाचा लागणार, बरोबर. आता काय आलं बघा, नऊ गुणिले चौदा इथे आलं आणि अधिक नऊ गुणिले चौदा, याचा अर्थ काय होतो बघा, ए बी अधिक ए बी, आपण काय घेतो टू ए बी ना, म्हणजे पूर्ण दोन दोन्ही गुणाकार करून मग ते हे करायची गरज आहे का, टू ए बी घ्या सरळ, दोन गुणिले नऊ गुणिले चौदा किती येणार, नऊ दुने अठरा आणि गुणिले चौदा किती येणार, आठ चोक आठ चौक बत्तीस, म्हणजे शेवटचा अंक दोन येणार. ठीक आहे, शेवटचा अंक दोन कुठे आहे तर इथे एकाच उत्तरामध्ये आहे, पण इथे डी हा यापैकी कोणीही नाही हे सुद्धा दिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला पूर्ण गुणाकार करायचा आहे. अठरा गुणिले चौदा करा. भाग कसा द्यायचा बघा, चौदाचा पाढा येतोय तुम्हाला, जर येत नसेल तर दहा व दहा अधिक चार, दहाने भाग दिला तर किती ते एकशे ऐंशी होते. ठीक आहे, ह्याचा एक शून्य वाढवायचा फक्त अठराच्या मागे. चाराने अठराला दिलं तर अठरा अठरा दोन छत्तीस, अठरा तीन चोपन्न, अठरा चौक बहात्तर. ठीक आहे, काढा आता दोन पंधरा एक दोनशे बावन्न आहे, दोनशे बावन्न तर आहे. तर समजा तुम्हाला गुणाकार कसा करायचा तर तुम्हाला पाढे येत नसतील तर. ठीक आहे, आता इथे बघा, महेशचा पगार अमोलपेक्षा वीस टक्केने कमी आहे, तर अमोलचा पगार महेशपेक्षा किती टक्के जास्ती आहे? आता इथे काय दिलं आहे तर कमी दिलं आहे वीस टक्के ना, वीस टक्के कमी दिलं म्हणजे फक्त एकच व्हॅल्यू दिले, काय दिलं आहे तर आर दिलेलंच आहे फक्त, आपल्याला काय दिलं आहे तर आर दिलेला आहे, बरोबर आहे ना, हा आर आहे, आर टक्के दिलेला आहे. मग आपलं प-, सूत्र काय आहे, आर छेद शंभर वजा आर गुणिले शंभर. समजलं? कमी आहे म्हणून वजा चिन्ह आहे. मग महेशपेक्षा किती टक्के जास्त आहे विचारलंय, सोपं आहे, काढा. आर किती दिला आहे वीस, वीस शंभर वजा वीस किती तर ऐंशी गुणिले शंभर किती येणार, वीस चोक ऐंशी. ठीक आहे, आणि इथे पंचवीसचे लागणार म्हणजे किती तर पंचवीस टक्के. ठीक आहे, आहे पंचवीस टक्के आहे. पुढे तर एका व्यक्तीने तीस टक्के रक्कम खर्च केली तरीसुद्धा त्याच्याकडे सहा हजार तीनशे रुपये शिल्लक राहतात. तर सुरुवातीला त्याच्याकडे किती रुपये होते? आता सुरुवातीला समजा एक्स रुपये होते, त्याच्यावरती तीस टक्के त्यांनी खर्च केली. खर्च केली याचा अर्थ काय आहे, त्या एक्समध्ये कमी झाली ना, ह्या एक्स किमतीमध्ये त्याच्याकडे जे एक्स पहिल्यांदा होते एवढे रुपये त्याच्याकडे होते, त्याच्यातनं तीस टक्के कमी झाले. कमी झाले याचा अर्थ काय आहे तर शंभर वजा तीस, शंभर वजा आर किती होणार सत्तर, सत्तर छेद शंभर, बरोबर आहे. तरीसुद्धा त्याच्याकडे सहा हजार तीनशे रुपये राहतात, म्हणजे काय तर बरोबर त्याच्याकडे सहा हजार तीनशे रुपये राहतात. ठीक आहे, ही व्हॅल्यू सहा हजार तीनशेच्या बरोबर आहे. काढा आता किती, हा शून्य गेला, हा शून्य गेला, सात नव्वा त्रेसष्ट आणि हा शून्य जसाच्या तसा. ठीक आहे, आता शंभर इथे जाणार म्हणजे एक्सची किंमत काय येणार, किती येणार नऊ हजार रुपये. ठीक आहे, चला पुढे. आता एकशे वीसच्या आठ टक्के म्हणजे कितीच्या सहा टक्के, एकशे वीसच्या आठ टक्के च्या म्हणजे गुणिले आठ टक्के छेद शंभर म्हणजे कितीच्या सहा टक्के, एक्सच्या सहा टक्के पकडू आपण, टक्के म्हणजे छेद शंभर, इथे शंभर गेला, इथे शंभर गेला, सहा एके सहा, सहा दुने बारा आणि शून्य जसाच्या तसा. आता एक्स बरोबर आला आपल्याला, एक्स वीस गुणिले आठ आहे, वीस गुणिले आठ किती होणार तर एकशे साठ होणार.
आहे आहे. चला चला आता इथे बघा, तेराशे ऐंशीच्या आठ छेद तेवीस टक्के म्हणजे किती? तेराशे ऐंशी घ्या, त्याच्या आठ छेद तेवीस, आठ छेद तेवीस टक्के म्हणजे काय तर छेद शंभर. आपल्या विचारलं किती, किती येणार? हा शून्य घालवा, हा शून्य घालवा. आता हे आठ छेद तेवीस आहे, तेवीस छेद दहाच्या गुणिले होणार ना, म्हणजे काय होणार, एकशे हे तेवीस खालती आले, तेवीस गुणिले दहा. ठीक आहे. आता अजून भाग जाईल का? आता दहाचे जातात, बे पंचन दहा, बे चोक आठ. आता कुठे तुम्हाला भाग लागताना समजतोय का? ह्या संख्येला कुठने भाग जाईल किंवा ह्या संख्येने ह्या संख्येने भाग जाईल काय समजते का? नाही. तर एकशे अडतीसचे फोड करून बघा, ह्या खालच्यांची फोड होणार आहे का? नाही होणार. एकशे अडतीसचे बघा कशाने भाग जातो, तर दोनाने जाऊन घालून बघा, बेसक बारा, बे नवा अठरा आले. आता ह्याला कोण कशाने जातोय, तर तीनाने जातोय. बघा सहा अधिक नऊ करा, किती होते पंधरा, पंधराला तीनाने जातो म्हणजे पूर्ण संख्येला तीनाने जातो. विभाज्यता, ठीक आहे, तीन दुने सहा आणि तीन त्रिक नऊ, तीन गुणिले दोन आलं तेवीस, आणि इथे पण तेवीस आहे, काय होणार फोर, तेवीस गुणिले तीन गुणिले दोन, हे आपण घेतले इथले. ठीक आहे, मग एकशे अडतीसच्या बदली गुणिले अजून काय आहे तर चार आहे, आणि छेदाला काय आहे तर तेवीस गुणिले पाच आहे. तेवीस तेवीस गेले गेले. आता वरती काय होणार, चार दुणे आठ आणि आठ trik चोवीस, चोवीस छेद पाच आलं. आता काय पाच पाच चोक वीस, बरोबर आहे, चार आले, पाच आठा चाळीस, किती आले चार पॉईंट आठ आहे उत्तर आहे. समजलं तुम्हाला कसं केलं आहे? मग अशा गोष्टीसाठी तुम्हाला विभाज्यता माहीत पाहिजे, म्हणजे तुम्हाला पटापट कुठल्या संख्येने भाग जातो हे समजून जाईल. ठीक आहे. आता इथे बघा काय दिलंय, हिरा हिराची दर महिन्याची बचत सहाशे पन्नास रुपये आहे. महिन्याची बचत दिली आहे ना, बचत किती आहे तर सहाशे पन्नास आहे. दरवर्षी चौतीस टक्के व्याज तिच्या खात्यावर जमा होते, तर प्रत्येक महिन्याला तिला किती किती व्याज भेटते? आता आर आहे ना हा चौतीस टक्के वर्षाला असून द्या का हे असून द्या, व्याज किती असते तर व्याज व्याज असते चौतीस टक्के. ठीक आहे. आता ह्या बचतीवर ना सहाशे पन्नासवर तिला व्याज भेटणार आहे ना, बचत म्हणजे काय ते बँकेत ठेवते हे सहाशे पन्नास रुपये, त्याच्यावर चौतीस टक्के, चौतीस टक्के म्हणजे किती तर छेद शंभर करा, म्हणजे तिला किती भेटते आपण बघूया व्याज महिन्याला. एक शून्य गेला, एक शून्य गेला, बे पंचन दहा, सतरा दोन्ही चौतीस, बरोबर आहे. पाचाने ह्याला जातो का जातो, पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा, तरी पाचशे पासष्ट, तेरा गुणिले सतरा करा किती येते, सतरा त्रिक एक्कावन्न, पाच आला, सतरा एके सतरा आणि पाच बावीस आहे दोनशे एकवीस रुपये, म्हणजे दोनशे एकवीस रुपये तिला महिन्याला व्याज भेटते. चला पाचशे चाळीसच्या शून्य पॉईंट पाच टक्के किती? पाचशे चाळीसच्या शून्य पॉईंट पाच टक्के सांगितलं आहे, छेद शंभर येतो, बरोबर ना. एक शून्य गेला, एक शून्य गेला, बरोबर आहे. आता काय करायचं आहे, शून्य शून्य पॉईंट पाच आहे म्हणजे काय येणार, छेदाला अजून दहा वाढणार ना. चोपन्न गुणिले शून्य पॉईंट पाच पॉईंट किती आहे, एका घरानंतर आहे ना, मग काय होणार तर पाच छेद एका घरानंतर आहे म्हणून एक शून्य दहा आले, आणि हे आधीचे दहा किती आले बघा, पाच दुने दहा, दोनाने इथे भाग जातो, बेदुने चार, बेसाती चौदा, सत्तावीस, सत्तावीस गुणिले सत्तावीस छेद दहा आलं, बरोबर आहे. आता दहा छेदाला आहे म्हणजे एका घरानंतर पॉईंट लागणार आहे, दोन पॉईंट सात आहे, आहे बघा आहे, ठीक आहे. चला पुढे, सुरेशला परीक्षेत सातशे पैकी पंच पाचशे पंच्याण्णव गुण मिळाले तर शेकडा त्याला किती गुण मिळाले? आता हा प्रश्न आहे ना, आपण हा सोपा प्रश्न आहे, हा बेसिक प्रश्न ह्याच्यावरचा आहे. हा प्रश्न तुम्हाला स्वतः सॉल्व्ह करायचा आहे आणि मला प्रत्येकाने उत्तर हे कमेंटमध्ये लिहायचं आहे. मी प्रत्येकाचं उत्तर बघणार आहे, किती कसा काढायचा आहे ते आपण बघितलेलं आहे. टाका कमेंटमध्ये बघा, काढा उत्तर, ठीक आहे. आता इथे बघा काय, एका पंख्याची छापील किंमत पंचवीस हजार रुपये, किती आहे तर पंचवीस हजार रुपये. दुकानदाराने शेकडा बारा टक्के सूट दिली. सूट दिली ह्याचा अर्थ काय झालं, डिस्काउंट दिली याचा अर्थ काय झालं, ह्या पंचवीस हजारची किंमत पंचवीसशे आहे, सॉरी पंचवीस हजार घेतले आपण, तर पंचवीसशेची किंमत किती झाली, बारा टक्क्यांनी कमी झाली, शेकडा बारा दिले ना, म्हणजे बारा टक्के, बारा टक्क्यांनी ती सूट दिली याचा अर्थ काय, तर कमी झाली. बा शंभर वजा बारा किती होतात, अठ्ठ्याऐंशी होतात ना, अठ्ठ्याऐंशी छेद शंभर, बरोबर. तर किती रुपयात पंखा विकला गेला काढायचा आहे तुम्हाला, काढा डायरेक्ट येईल उत्तर. अठ्ठ्याऐंशी गुणिले पंचवीस करायचं आहे, किती होणार, पंचवीसचा पाडा येतो, पंचवीस आठा दोनशे ना, वीस आले, पंचवीस आठा दोनशे, दोनशे आणि हे वीस म्हणजे दोनशे वीस आहे, बावीसशे रुपये उत्तर तर आहे, ठीक आहे, समजलं. आता इथे बघा, दीडशे गुणाच्या पत्रिकेत साठ टक्के गुण किमान पात्रता, किमान पात्रता म्हणजे किती, तर साठ टक्के हे पासिंग टक्के आहेत, बरोबर आहे ना. पास होण्यासाठी इतके तरी टक्के हवे आहेत आपल्याला, ठीक आहे. तर खालीपैकी कोणते गुण पात्र आहेत, पात्र गुण काढायचे सांगितले, म्हणजे पास होण्याचे गुण का सांगितले. तर दीडशेची पत्रिका आहे, पेपर आहे, ह्याच्यापैकी साठ टक्के गुण आपल्याला काढायचे आहेत. साठ टक्के आहे म्हणजे काय, तर छे शंभर, म्हणजे आपल्या पासिंग किती, कितीला पास होणार तो ते समजणार, ठीक आहे ना, सोपं आहे. पंधरा सक नव्वद म्हणजे नव्वद गुणाला पासिंग आहे. नव्वद गुणाला जर पासिंग असेल तर ह्याच्यामध्ये पात्र गुण कुठलं, पास कोण होणार आहे ह्यांच्यामधला, एक्क्याण्णवलाच पास होणार आहे, हे बाकी सगळे फेल आहेत, हे फेल आहे, हा फेल आहे, हा फेल आहे, ठीक आहे. पुढे आता इथे बघा काय दिलंय, एका शहराची लोकसंख्या दरवर्षी पाच टक्क्याने घटते. दोन हजार तेवीसमध्ये त्या शहराची लोकसंख्या पाच हजार होती, तर दोन हजार पंचवीसमध्ये त्या लोकसंख्येचा अंदाजे किती असेल? दोन हजार पंचवीसची काढायची आपल्याला. दोन हजार तेवीसला किती होती? दोन हजार तेवीसला होती पाच हजार, तर दोन हजार पंचवीसला काढायची आहे ना, म्हणजे दोन वर्षानंतर काढायची आहे, किती आहे ती. तर पहिल्या वर्षी कितीने सांगितलं, वा-, दरवर्षी कितीने वाढते? घटते, घटते सांगितलं, वाढते नाही, घटते. पाच टक्क्याने कमी होते. कमी होते याचा अर्थ काय, तर पाच हजार मधली लोकसंख्या पाच टक्क्याने कमी होते याचा अर्थ काय, शंभर वजा आर, ठीक आहे ना, शंभर वजा पाच किती, पंच्याण्णव छेद शंभर. आता ही कधी, ही कधी वा-, घटली? दोन हजार चोवीसला. दोन हजार पंचवीसला परत घटणार आहे ना एका वर्षी, किती परत पंच्याण्णव छेद शंभर. करा गुणाकार, काय येतोय, हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, पाच एके पाच, पाच दुने दहा, इथे दहा होते ना, म्हणजे किती आले पंच्याण्णव गुणिले पंच्याण्णव छेद दोन. इथे काय आलाय पंच्याण्णवचा हा काय झाला वर्गच झाला ना एक प्रकारे, पंच्याण्णव गुणिले पंच्याण्णव म्हणजे पंच्याण्णवचा वर्ग कसा काढतात, ज्याच्या शेवटी पाच लागलेला असतो त्याचा वर्ग कसा काढतात, तर पाचाचा वर्ग घ्यायचा आणि ह्याच्या पुढची संख्या कुठली येणार आहे दहा, त्यांचा गुणाकार घ्यायचा त्या संख्येचा आणि दहा त्याच्या पुढच्या संख्येचा, दहा नव्वा नव्वद म्हणजे किती पाचाचा वर्ग, पाचाचा वर्ग किती तर पंचवीस होणार इथे, म्हणजे नव्वद पंचवीस हे तुमचं उत्तर येणार पंच्याण्णवचा वर्ग. ठीक आहे, म्हणजे किती आहे नव्वद पंचवीस छेद दोन. आता दोनाने ह्याला भाग द्या, किती होणार बेचोक आठ, एकाला बे पंचन दहा, बे के बे आणि बे दोन्ही चार, बाकी किती राहिली एक पॉईंट पाच. हे उत्तर आलं पंच्याण्णव बारा पॉईंट पाच. पण इथे आहे का उत्तर पंच्याण्णव बारा पॉईंट पाच? तर नाही, पंच्याण्णव बारा आहे फक्त, पंचेचाळीस बारा आहे, सॉरी पंच्याण्णव नाही, पंचेचाळीस बारा. पण आपल्याला काय सांगितलं त्याने अंदाजे सांगितलं आहे, म्हणजे काय तर हा पॉईंट आपण विचार नाही करायचा ह्या पॉईंटचा, फक्त पंचेचाळीस बारा. ठीक आहे, डी उत्तर आहे. चला पुढे. सोहमला त्याच्या वाढदिवसा दिवशी चाळीस मेसेज आले. किती आले मेसेज? चाळीस मेसेज आले. त्यापैकी ऐंशी टक्के मेसेज वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार होते, बरोबर आहे, म्हणजे त्याला हॅपी बर्थडे म्हणणारे होते. तर त्या दिवशी वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यतिरिक्त किती मेसेजेस आले, म्हणजे वाढदिवसाच्या शुभेच्छा देणे त्याच्या व्यतिरिक्त किती मेसेज आले असतील, तर ऐंशी टक्के मेसेज त्याचे वाढदिवसाचे बर्थडेचे आले, हॅपी बर्थडे. तर वीस टक्के हे दुसरे मेसेज काहीतरी आले असतील, बरोबर आहे ना. म्हणजे किती चाळीसच्या वीस टक्के मेसेज कुठले आले, ते वेगळे आले कुठले तरी. वीसा पंचन शंभर, पाच आठा पाच आठा चाळीस, आला काय उत्तर आठ, बरोबर. तर एका वस्तूच्या किमतीत सुरुवातीस वीस टक्क्याची कपात केली. कपात केली याचा अर्थ काय, तर तोटा झाला किंवा कमी केली कम किंमत, कपात म्हणजे कमी. दहा टक्के नंतर परत वाढ केली तर मूळ किमतीचे किती टक्के फरक पडेल, काय कशावरचा प्रश्न आहे, टक्केवारी बदल.
समजलं? कपात केली याचा अर्थ काय, तर हे वजा होणार, वजा ए, हा बी घेतला तर काय होणार, हा अधिक बी, कारण हा वाढवतोय. वजा व्ही बी ए घेतला तर किती, वजा वीस अधिक दहा, पण वजा चिन्ह बाहेर येणार कारण एक वजा एक अधिक आहे कंसाच्या, आणि वीस गुणिले दहा किती होणार, करूया वीस गुणिले दहा हे शंभर. ठीक आहे, दोन शून्य गेले, इथे किती आले, दोन राहिले, अधिक दहा वजा वीस म्हणजे किती, तर वजा दहा. ठीक आहे, किती आले, वजा बारा उत्तर आलं. पण वजा आहे म्हणजे काय, तर कमी होणार किंवा तोटा होणार किंवा नुकसान होणार. ठीक आहे, म्हणजे वजा आलं म्हणजे नुकसान होणार, बघा कमी होणार, बारा टक्के कमी. ठीक आहे, बारा टक्के जास्त पण दिलेलं होतं, जर अधिक असतं तर जास्त. ठीक आहे, समजलं? एका व्यक्तीच्या एकूण पगारातून पंधरा टक्के टॅक्स कपात होत असेल आणि तो एकूण सहा हजार रुपये इतकी रक्कम टॅक्स रूपात भरत असेल तर त्याचा पगार किती? पगार त्याचा एक्स आहे की प टक्के किती टक्के टॅक्स कमी होतोय, पंधरा टक्के, म्हणजे ह्याच्या पगाराच्या पंधरा टक्के, पंधरा टक्के म्हणजे काय, तर छे शंभर. हा कितीच्या बरोबर आहे, सहा हजार रुपये एवढा भरतोय ना टॅक्स, म्हणजे हा टक्का सहा हजारच्या बरोबर आहे. पगार काढायचा म्हणजे काय, तर एक्स काढायचा आहे, हा पगार आहे त्याचा. ठीक आहे, काढा, पंधरा के पंधरा, पंधरा पंधरा चोक साठ ना, आणि हे शून्य जसेच्या तसे. आता हे दो शंभर ह्याला जाऊन गुणिले होणार चारशेला, म्हणजे चारशेवर किती शून्य वाढणार, अजून दोन शून्य वाढणार, म्हणजे त्याचा पगार किती झाला, एक्स बरोबर चाळीस हजार आहे आहे. चला पुढे, आता इथे बघा, एका लिटर पाण्यामध्ये पंधरा टक्के मीठ असलेले आठशे मिलीलिटर पाणी मिसळले. एक लिटर म्हणजे किती, तर हजार मिलीलिटर ना, हजार मिलीलिटर. ठीक आहे, आता आठशे लिटर त्याच्यामध्ये मिळ मिसळायचं आहे, म्हणजे टोटल पाणी किती होणार, तर अठराशे होणार ना मिसळल्यावर, अठराशे मिलीलिटर. ठीक आहे, आता त्याने पुढे काय सांगितलंय, पंधरा टक्के मीठ हे कशामध्ये आहे, तर ह्या आठशेमध्ये होतं जे आपण मिसळलं. ठीक आहे, म्हणजे ह्या आठशेमध्ये पंधरा टक्के मीठ आहे, पंधरा टक्के मीठ आहे म्हणजे काय, तर पंधरा छे शंभर टक्के म्हणजे शंभर, म्हणजे किती आहे, प पंधरा आठा किती, पंधरा सात नव्वद, पंधरा सात पाच दोनशे, पंधरा आठा वीस असे, म्हणजे किती एकशे वीस हे मीठ आहे, फक्त मिठाचं प्रमाण आहे. ठीक आहे, आता त्याने घेतलं न तर नवीन द्रावणातील मिठाचे प्रमाण किती, आता नवीन द्रावण किती तयार झालं आपलं, अठराशे झालं ना मिक्स करून, ह्याच्यामध्ये मीठ किती आहे, मीठ तर तेवढंच राहणार आहे जेवढं पहिल्यांदा आठशेमध्ये होतं तेवढंच. नवीन द्रावणामध्ये घ्या नाही तर जुन्या द्रावणामध्ये घ्या, एकशे वीस आहे ना मीठ अठराशे मधला. आता अशा टक्केवारी काढायची आहे, शंभरने गुणा, किती होणार? चार trik बेसक बारा, बेनवा अठरा, नव्वद. ठीक आहे, तीनाचा भाग लागतोय, तीन दुने सहा, तीन trik नऊ, तीस. ठीक आहे, हा शून्य गेला, हा शून्य गेला, वरती किती येणार? तर वीस छेद तीन. वीस छेद तीन म्हणजे किती? तीन सक अठरा आणि दोन, परत तीन सक अठरा, पुढे ती सहासष्ट, सहा पॉईंट सहासष्ट. बघा आहे. आता ह्याच्या जवळचा पण एक ऑप्शन आहे, पण बघा व्यवस्थित गुणाकार करायचा आहे. ठीक आहे, तर संदीपने पाच लाखाची गाडी सहा टक्के नफ्याने विकली, तर संदीपला किती रुपये मिळतील? किती कितीची आहे? तर पाच लाखाची गाडी आहे, कितीने विकली? सहा टक्के नफा म्हणजे नफा म्हणजे किती? नफा करतो एखाद्यावर पाच पाच लाखाच्या गाडीवर सहा टक्के नफा, तर त्याला किती रुपये मिळतील? टोटल रुपये किती काढायचे आहेत, बरोबर आहे ना? नफा करतो याचा अर्थ काय करतोय? सहा अधिक करतो, शंभर अधिक आर. ठीक आहे, म्हणजे शंभर अधिक आर किती होणार? तर एकशे सहा छे शंभर, दोन शून्य गेले, दोन शून्य गेले, किती होणार? पाच हजार गुणिले एकशे सहा करायचं आहे. पाच हजार गुणिले एकशे सहा कसं करणार? हे तीन शून्य ऑलरेडी आले पाचावरचे, तर पाचाने एकशे सहाला गुणा, पाच सक तीस, पाच शून्य शून्य आणि तीन, पाच एके पाच, म्हणजे आले किती? तर पाच लाख तीस हजार, म्हणजे किती? तर पाच पॉईंट तीन लाख. ठीक आहे, समजतंय? तर एकच्या अर्धा टक्का किती? एकच्या अर्धा म्हणजे किती? पॉईंट पाच असते ना, टक्का विचारलाय, छे शंभर. आता हे टक पॉईंट इथे आहे, अजून पॉईंट शंभर छे शंभर आहे, म्हणजे पॉईंट दोन घरानंतर येणार. ठीक आहे, किती उत्तर येणार? पॉईंट दोन घरं इथनं इथे सरकलं दोन घर. ठीक आहे आहे. चला पुढे. आता एका संख्येच्या साठ टक्के मधनं एक संख्या कुठली आहे? ही आहे, एक्स आहे, ह्याच्या साठ टक्के मधून किती? साठ वजा केल्यास, वजा साठ किती उत्तर येते? साठ येते. तर ती संख्या कुठली? म्हणजे एक्स काढायचं आहे आपल्याला. तर साठ इथे गेल्यावर किती होणार? एकशे वीस होणार, बरोबर आहे. आणि इथे एक्स इंटू साठ छेद शंभर, बरोबर. साठ दुने एकशे वीस किंवा साही दुने बारा आणि शून्य शून्य कट. ठीक आहे, शंभर इथे गेल्यावर किती होणार? दोनशे आहे. दोनशे उत्तर आहे. चला, तर अशा प्रकारे आपण हा आपला sarav संच पूर्ण केलेला आहे. ठीक आहे, शेअर करायला विसरू नका प्लीज, आपला व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करा. खूप सारे व्ह्युअर्स बघत तर आहेत पण लाईक आणि सबस्क्राईब नाही करत आहे, तर प्लीज सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि जर तुम्हाला ह्या आपल्या टेलिग्राम चॅनलला फॉलो करा, जर तुम्हाला काही अपडेट द्यायचे असतील तर मी त्याच्यावर अपडेट टाकत जाईल. चालेल, चला, thank you.